नर्मदे हर. श्री खेडापती हनुमान मंदिर, निसरपूर येथून आपल्या 39व्या दिवसाची सुरुवात केली. दिनांक 21/11/2024. सकाळ सकाळ साधारण 7:30 वाजता आम्ही या मंदिरातून चालायला सुरुवात केली. थोडा वेळ चालून झाल्यानंतर सूर्य चांगलाच वर आला होता. आजचा प्रवास हा डांबरी रस्त्याने होता. आजूबाजूचा प्रदेश एवढा असा बागायती दिसत नव्हता. काही ठिकाणी केळीच्या बागा दिसत होत्या, पण बहुतांश भाग हा हंगामी पिकाचा होता. आम्ही झपाझप पावले टाकत पुढे निघालो. काही वेळानंतर साधारण 1-1.5 तासाच्या प्रवासाने आम्ही पिंपल्या या गावी येऊन पोहोचलो. येथे असलेले मा नर्मदा परिक्रमा सेवा संस्था
नर्मदे हर.
येथे बालभोग घेण्यासाठी बाबाजींनी विनंती केली. आम्ही तेथे त्यांच्या आश्रमामध्ये गेलो. तेथे बाबाजींनी बुंदी आणि गाठ्या यांचा बालभोग करविला आणि चहाची प्रसादी देखील दिली. त्यांच्या बालभोग आणि चहाच्या प्रसादीचा स्वीकार करून पुन्हा पुढे चालू लागलो. बराचसा भाग हा कापसाच्या शेतीचा होता. आता बऱ्यापैकी कापूस उपटून झालेला होता, त्यामुळे मोकळे रान दिसत होते. ऊन थोडेसे कमीच होते. वाटेमध्येच एक संकटमोचन हनुमान मंदिर दिसले, परंतु लांबूनच दर्शन घेऊन आम्ही पुढे चालू लागलो. काही वेळेनंतर आम्ही एका मंदिरापाशी येऊन थांबलो. गायत्री माता मंदिर येथे आल्यानंतर सर्वप्रथम आम्ही मंदिरातील अधिष्ठात्री देवीचे दर्शन घेतले. दर्शन झाल्यानंतर येथेच असलेल्या शिवलिंगाचेही दर्शन घेतले. सुंदर असे हे शिवलिंग होते. चांगली सजावट केलेली होती.
नर्मदे
त्यानंतर तेथे बालभोग वगैरे घेऊन पुन्हा पुढे चालू लागलो. वाटेत शेळ्या, मेंढ्या, उंट अशी पूर्ण लवाजमा असलेल्या टोळ्या दिसत होत्या, कारण शेतही मोकळी झालेली होती. त्यामुळे या शेळ्या मेंढ्या रानामध्ये चरण्यासाठी चालू होत्या. काही वेळ चालून झाल्यानंतर पुन्हा एका डांबरी रोडवरून कच्च्या वाटेने चालायला सुरुवात चालू झाली. या वाटेनं बारीक बारीक दगडेही होती. साधारण 1 किलोमीटरचा प्रवास होता. आम्ही त्या गावामध्ये गेल्यानंतर येथे एका माताजींनी चहाच्या प्रसादीसाठी थांबवले. आम्ही चहाची प्रसादी घेतली आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. पुढे चांगलाच डांबरी रस्ता होता. परिस्थिती सारखीच होती. कुठे बागायती तर कुठे ओसाड जमीन होती. साधारण आता सकाळचे 9-9:30 वाजले असावेत.
नर्मदे हर.
वाटेमध्ये असलेले हे शिवमंदिर, येथे थोडा वेळ विश्रांती घेतली, भगवान शिवचे दर्शन घेतले आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. सुंदर असे सजावट केलेले हे शिवमंदिर. वंदन केले आणि पुन्हा चालायला सुरुवात केली. आम्ही दुपारच्या भोजनाचा, दुपारच्या प्रसादीचा ठिकाण निवडले देवगड येथील हनुमान मंदिर. येथे पोहोचायला अजून अवकाश होता. कधी कच्चा तर कधी पक्का या रोडने आम्ही जात होतो. वाट्यामध्ये बरेचसे ओढी नाले अजूनही वाहत होती. त्यांना पार करत करत आम्ही देवगड येथील हनुमान मंदिर येथे येऊन पोहोचलो. दुपारचे साधारण 11:45 वाजले असावेत. येथे आल्यानंतर सर्वप्रथम हात वगैरे धुतले आणि पंगत बसलेली होती. आम्हीही दुपारच्या प्रसादीसाठी येथे बसलो. यथेच्छ भोजन केले आणि थोडा वेळ विश्रांती घेऊन पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली.
नर्मदे हर, नर्मदे हर, जय श्रीराम.
उठावेसे वाटत नव्हते, परंतु पुढे जायचे होते. थोडासा थकवाच जाणवत होता. पुढे चालत चालत निघालो होतो. वाटेमध्ये अशी अनेक गावे लागत गेली. आम्ही त्या गावामध्ये थांबत गेलो, विश्रांती घेतली आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. बाकीची मंडळी पुढे गेली होती. मी थोडासा विश्रांतीसाठी थांबलो होतो. विश्रांती घेऊन झाल्यानंतर एका शॉर्टकटने मी रोडवर येऊन पोहोचलो. हा जवळजवळ 2-2.5 किलोमीटर हा शॉर्टकट माझा अंतर वाचवत होता, म्हणून मी या शॉर्टकटने हायवेवर येऊन पोहोचलो. येथून साधारण अंतर हे 7-7.5 किलोमीटरचे असावे. 4 वाजून गेले होते. 6 वाजायच्या आत आपल्याला आश्रमामध्ये पोहोचायचे होते. वाटेमध्ये अनेक फळबागा आता दिसू लागल्या होत्या. बराचसा भाग हा बागायती होता. साधारण 6ला 10-15 मिनिटे कमी असावेत त्यावेळी अंजाद या गावामध्ये येऊन पोहोचलो. रात्रीचा मुक्काम येथेच होता. रात्रीच्या प्रसादीमध्ये येथील बाबाजींनी डाळबाटीचा बेत आखला आणि हे अंदज येथील मातेचे मंदिर. आम्ही याच मंदिराच्या मागील बाजूस विश्रांतीसाठी होतो. दर्शन घेतले आणि रात्री येथेच थांबलो. तर मग मंडळी, भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना नर्मदे हर.